शासनाच्या महत्त्वाकांक्षी स्वामित्व योजनेअंतर्गत अहिल्यानगर जिल्हा परिषद भूमी अभिलेख कार्यालयाच्या वतीनं प्रॉपर्टी कार्ड वितरणाचा शुभारंभ करण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ऑनलाईन पद्धतीनं या योजनेचा शुभारंभ केला. जिल्हाधिकारी कार्यालयातील पंडित नेहरू सभागृहात झालेल्या या कार्यक्रमाप्रसंगी विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे, जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, आमदार शिवाजी कर्डिले, जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संभाजी लांगोरे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी दादाभाऊ गुंजाळ, राहुल शेळके, जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख अविनाश मिसाळ आदी उपस्थित होते. प्रातिनिधिक स्वरूपात नागरिकांना प्रॉपर्टी कार्डचं वितरण करण्यात आलं.
आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय विश्वनेता आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या संकल्पनेतून स्वामित्व योजना या ऐतिहासिक कार्यक्रमाचा शुभारंभ होतोय. निश्चितपणे आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने हा उपक्रम दिशादर्शक ठरेल, त्यात काही संदेह नाही. कारण देशामध्ये आज ही योजना राबवली जाते. राज्यामध्ये तर आपण यापूर्वीच ही योजनेला सुरुवात केली, ज्याचं उद्घाटन आपले माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे मुख्यमंत्री असताना त्यांनी त्याची सुरुवात केली. म्हणजे आतापर्यंत आपल्या माझ्या राज्यामध्ये 23,33,000 मिळकती पत्र आतापर्यंत आपण वितरित सुद्धा केलेली आहे. आणि आपलं राज्य हे दिशादर्शक ठरलं या योजनेमध्ये आणि तीच योजना आज संपूर्ण देशामध्ये आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली त्याची आज अंमलबजावणीला सुरुवात होते. आज आपल्या जिल्ह्यामध्ये, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये 81 ठिकाणी 604 गावामध्ये याची सनद वाटप होणार आहे आणि साधारण 57,731 मिळकती लोकांना त्या निमित्तानं वितरित होणार आहे आणि साधारण 90,436 लाभार्थ्यांना प्रत्यक्ष याचे दाखले मिळणार आहे. खऱ्या अर्थानं स्वामित्व योजना ही आपल्या ग्रामीण विकासाच्या करता जे स्वप्न आपले राष्ट्रपिता महात्मा गांधींनी पाहिलं होतं, त्यांनी एक घोषणा दिली होती की खेड्याकडे चला आणि खेडे खेडे समृद्ध झाल्याशिवाय देश समृद्ध होणार नाही, त्यांची मूळ कल्पना होती. आणि मला वाटतं हे जे आजचं पाऊल आहे त्या दृष्टीने अतिशय ऐतिहासिक पाऊल आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या माध्यमातून आज देशाने टाकलेलं आहे.
त्यामुळे आज ग्रामीण भागामध्ये साधारण आपण जर पाहिलं चित्र तर इतकं त्या खेड्यामध्ये असणाऱ्या मिळकती आहेत, त्याची काही डिमार्केशन नाही आहे, त्याची काही नोंदी ज्या आहेत त्या नीटपणे झालेल्या नाही किंवा त्याच्या चतुर्सीमा नाही आहेत. त्यामुळे मला वाटतं भूमी अभिलेख विभागाच्या पुढाकारानं शहरी विकासाबरोबर शहराच्या बरोबर आता ग्रामीण भागामध्ये सुद्धा या संबंधी हे जे मिळकती पत्र आहे, जे प्रॉपर्टी कार्ड आहे, हे देण्यापासून आता सुरुवात झालेली आहे.
हा दिशा देणारा जिल्हा आहे आणि त्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आपल्या राज्याला जी काही ही इनोव्हेटिव्ह नवीन योजना आणली आणि आपल्या प्रॉपर्टीचं संवर्धन आणि संरक्षण करण्याच्या दृष्टिकोनातून जे डिजिटलायझेशन मॅप आपल्या समोर दिलेला आहे, देणार आहे, त्याचं आदरणीय देशाचे पंतप्रधान राष्ट्रीय पंचायत राज दिनी या स्वामित्व योजनेची घोषणा 24 एप्रिल 2020 रोजी केली आणि ती खऱ्या अर्थानं संपूर्ण देशभरात स्वीकारून आता त्याचे कार्ड देखील वाटपाचा कार्यक्रम सुरू आहे. मला वाटतं प्रस्ताविकामध्ये सांगितल्याप्रमाणे हा कार्यक्रम हाती घेतला आणि त्याच्यात प्रत्यक्षात कारवाई देखील झालेली आहे. आणि म्हणून आपल्या आज आभासी पद्धतीनं माननीय पंतप्रधान हा कार्यक्रम कार्ड देखील आपल्याला वाटप होणार आहे. आणि म्हणून आपल्याला या निमित्तानं आपलं प्रॉपर्टी, आपलं कार्ड आणि जे काही भांडण होतात, शेवटी आपला देश स्वातंत्र्य झाला त्यावेळेची लोकसंख्या, आताची लोकसंख्या याच्यामध्ये जवळपास 100 ते 110 कोटीचा फरक झालेला आहे. जमीन तर आपली देशाची, राज्याची, जिल्ह्याची, आपल्या गावची तेवढीच आहे, परंतु आपल्याला दिवसेंदिवस लोकसंख्या वाढते आहे, त्या प्रॉपर्टीमध्ये डिव्हिजन होते आहे, त्या प्रॉपर्टीचे बांध होत आहेत आणि म्हणून त्याचं कुठंतरी डिजिटलायझेशन झालं पाहिजे. आणि सातत्यानं पेरणीच्या कालखंडामध्ये, शेतीच्या मशागतीच्या कालखंडामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भांडण होतात, कारण सातत्याने हे भांडण झाले नाही पाहिजे. आणि म्हणून कुठंतरी शासनानं आता सांगितलं, मला वाटतं भूमिलेख अभिलेखच्या अधिकारी यांनी सांगितलं की एकदा जर तुमचा तक्रार आमच्याकडे आली तर ती तक्रार आमच्याकडे निपटारा करण्यासाठी 2 वर्ष लागायची. आता मात्र ही 1 महिन्यामध्ये तुमचं जे काय आहे ते 1 महिन्याच्या आत या तक्रारीचा निपटारा होऊ शकतो. अशा पद्धतीनं एक लोकांसाठी, नागरिकांसाठी, शेतकऱ्यासाठी ज्यांची ज्यांची प्रॉपर्टी आपल्या गावात आहे, जिल्ह्यात आहे, देशात आहे, राज्यात आहे, त्याचं डिजिटलायझेशन होऊन आपल्याला ती ऑनलाईन पाहता येणार आहे, बघता येणार आहे, त्याचं कुठलाही अडचण येणार नाही, अशी GIS द्वारे हे संरक्षण होणार आहे. आणि म्हणून मी कलेक्टर साहेबांना देखील एक दिवशी फोन केला होता. आपल्याला देखील सगळ्यांना माहिती आहे की सगळे ड्रोन फिरत होते, ते आज मला कळालं की ड्रोन कशासाठी फिरत होते.
लोक रात्रीचेच म्हणायचे ड्रोन फिरतात आमच्या भागामध्ये. हेच तर नव्हते ना कलेक्टर साहेब, कदाचित हेच असावेत असं माझं मत आहे. कारण ते मिलिटरीला कळाला आणि तुम्हाला कळाला ना आम्हाला कळाला. ड्रोनचा तर सर्वे झाला आहे आणि संपूर्ण देशभरामध्ये आहे. हे तरी क्लेरिफिकेशन या कार्यक्रमाच्या निमित्ताने जर झालं तर लोक रात्री बेरात्री फोन करायचे. मला वाटतं नामदार साहेब आपल्याला बी, कर्नल साहेब आपल्याला सुद्धा फोन आले असतील.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahilyanagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.